यंदा जामनेरकरांना महाबळेश्वरपेक्षा जास्त थंडीचा अनुभव येत आहे. थंडी वाढली, राजकारण तापलं असं होणार, कारण याला निमित्त आहे जामनेर नगरपालिका निवडणुकीचे. जामनेर नगरपालिकाची निवडणूक म्हटली की रंगत वाढणारच. एकीकडे भक्कम असा भाजप तर दुसरीकडे तयारीत असलेले महाविकास आघाडी. यंदाची निवडणूक रंगणार यात शंकाच नाही. उमेदवारांची निवडणूक रंगेल, नगराध्यक्षपदाची निवडणूक रंगेल हे वेगळे सांगायला गरज नको. भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी तीन नावे जरी चर्चेत असली तरी अनुभव असा आहे की एकाच नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि ते नाव म्हणजे माजी नगराध्यक्ष साधना गिरीश महाजन यांचे. आमच्या माहितीप्रमाणे निरीक्षकांनी देखील या नावाला पसंती दिली आहे. दुसरीकडे काँग्रेस हा नगराध्यक्षपदासाठीचा भक्कम विरोधी पक्ष असेल यात शंकाच नाही. काँग्रेस पक्षाकडून दोन नावे सध्या आमच्यासमोर आहेत. एक आहे माजी नगराध्यक्ष पारस ललवाणी यांच्या स्नुषा रुचिता रजत ललवाणी, दुसऱ्या काँग्रेसच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या ज्योत्स्ना विस्पुते यांची. इतर नावे असतील परंतु ती अजून चर्चेत आलेली नाही. तर या दोघांपैकी काँग्रेस पक्ष कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करतं हे ठरेलच आणि त्यावरून लढतीचे स्वरूप स्पष्ट होईल. एक मात्र खरे की लढत रंगतदार होणार, कुणी काहीही म्हणो, लढत रंगतदार होणार. उमेदवार कसा मिळतो, उमेदवाराची पार्श्वभूमी काय आहे हे पाहून मतदार मतदान करतात यात शंकाच नाही. विधानसभेत ज्याप्रमाणे रणसंग्राम रंगले, निकाल काहीही लागो, रणसंग्राम रंगले असे आम्ही म्हणतो, तसाच रणसंग्राम या नगरपालिका निवडणुकीत रंगेल यात शंकाच नाही. बोचरी थंडी, गरम लढत याचा आनंद घेण्यासाठी जामनेरचे मतदार उत्सुक आहेत. नगराध्यक्षपदासाठी केवळ भारतीय जनता पक्ष व काँग्रेस यांच्यात लढ लढत होईल असे म्हणणे धाडसाचे ठरेल. सोबतच समाजवादी पक्ष देखील निवडणूक रिंगणात उतरणार आहे असे म्हटले जाते. आता एकापेक्षा दोन, दोनपेक्षा जर तीन उमेदवार लढतीत आले तर मतांची विभागणी होणारच आणि कोणाला तरी या विभागणीचा फायदा होईल हे सांगणे न लगे. नजीकच्या काळात राजकीय घडामोडी घडतील. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत व्यूहरचना आखली जाईल आणि पावणे तीन वाजेला जो उमेदवार नगराध्यक्षपदाचा वेळेवर अर्ज दाखल करेल त्याबद्दल उत्सुकता कायम आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने नगराध्यक्षपदासाठी उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र महाविकास आघाडीचा धर्म पाळला जातो की वेगळे लढतात हे नजीकच्या काळात दिसूनच येईल. असे झाले तर काय होईल, असे झाले तर काय होईल याची चर्चा देखील आता रंगायला लागली आहे. नगरपालिका निवडणूक म्हटली म्हणजे चर्चा, चर्चा आणि चर्चा आलीच.